नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तुमचं आभार व्यक्त करण्यासाठी मी बनवलेला आहे, कारण तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या सहकार्यामुळेच मित्रांनो आज जे आहे आपल्या चॅनलवरती 5000हून अधिक जे सबस्क्रायबर आहेत ते पूर्ण झालेले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, चॅनल जेव्हा यूट्यूबचं मॉनिटाईज होते आणि मॉनिटाईज झाल्यानंतर जेव्हा आपल्याला यूट्यूबची जी अर्निंग असते ती आपल्या बँकमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी एक पिन लागतो, जे की यूट्यूब द्वारे आपल्याला पोस्ट ते जे की यूट्यूबकडून पोस्टद्वारे आपल्याला मिळत असते, ते जे पिन आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तुम्ही हे लिफाफा पाहू शकता आणि ह्या लिफाफ्यामध्ये मित्रांनो एक 6 अंकी डिजिटचा पिन असतो, जे की अशा प्रकारे असतो, हे तुम्ही पाहू शकता. आणि हा जो पिन आहे मित्रांनो एका यूट्यूबरसाठी खूपच महत्त्वाचा असतो, कारण की ह्या पिनशिवाय आपल्याला समोरची प्रोसेस जी आहे ती करता येत नाही, कारण की ही पिन टाकल्यावरतीच आपल्याला जी अर्निंग आहे, जी यूट्यूबची अर्निंग आहे आपल्या बँकच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी मदत केली जाते. आणि हे जे पिन मिळण्यासाठी मित्रांनो चॅनल मॉनिटाईज होणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी 1000 सबस्क्रायबर, त्याचबरोबर 4000 घंटे वॉच टाईम हे लागत असते आणि हे कंप्लीट झाल्यावरती चॅनल मॉनिटाईज होते. हे होण्यासाठी जवळपास आपल्याला वर्ष लागलं, कारण त्या एका वर्षामध्ये आपलं कोणताही व्हिडिओ असा चालला नव्हता जास्त, म्हणजे त्याच्यावरती जास्त व्ह्यूज वगैरे आले नव्हते. पण वर्ष जसं एंड होत आलं की तेव्हा आपलं एक व्हिडिओ होता, संत नामदेव महाराजांच्या जन्मस्थानावरती मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यांचं मंदिर वगैरे ते सर्व माहिती मी दिली होती. तर तो व्हिडिओ, तो फर्स्ट व्हिडिओ होता जे की आपल्या चॅनलवरती 37,000 प्लस व्ह्यूज त्या व्हिडिओवरती गेले होते. आणि त्या एका व्हिडिओमुळेच आपलं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज झालं. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला अर्निंग जी आहे यूट्यूबची ती मिळायला चालू झाली. आणि $10 हे बरेच आधी झालं होतं, परंतु प्रॉब्लेम असा आला की 2 वेळेस जे आहे आपलं जे पिन आहे, हा जो Google Adsenseचा पिन आहे ते येऊन परत परत पोस्टनं परत जात होतं. तर दोनदा असं झालं ते मुळं की आपलं जेव्हा पत्ता वगैरे सर्व एडिट करून जेव्हा आपल्याला अप्लाय करावं लागते की Google Adsense Pin आपल्याला मागवायचा आहे, तर तेव्हा आपण त्याच्यावरती मोबाईल नंबरच टाकला नव्हता, त्याच्यामुळं 2 वेळेस परत गेला. आणि ते 2 वेळेस परत गेल्यानंतर मी एकदा पोस्ट ऑफिसमध्ये कॉल केलं की असं असं माझं Google Adsenseचं पिन येणार होतं यूट्यूबकडून. तर ते भैया म्हणले हां आलं तर होतं, परंतु आम्हाला मोबाईल नंबर वगैरे नव्हता, तर आम्ही परत पाठवून टाकलं. मी मग त्यानंतर परत यूट्यूबवरती जाऊन त्याच्यावरती माझा पत्ता, मोबाईल नंबर हे चेक केलं आणि ते टाकलं. आणि त्याच्यानंतर त्याला अप्लाय केल्यानं ते 15 ते 20 दिवसामध्ये हे जे आहे आपलं Google Adsenseचं जे पिन आहे ते आपल्याला मिळालं.
ते दाखवण्यासाठीच आजचा हा जो व्हिडिओ आहे तो बनवला आहे मित्रांनो. आणि तुमचं यूट्यूब चॅनल असेल किंवा तुम्ही चालू करायचं विचार करत असाल तर तुम्हाला काही अडचणी वगैरे आल्या तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट माझ्या इंस्टावरती किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही करू शकता. कारण सुरुवातीला मित्रांनो मलाही यूट्यूबचं काहीही माहिती नव्हतं. तुम्ही सुरुवातीची माझे जर व्हिडिओ बघितले असाल तर त्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, थंबनेल वगैरे कसं करायचं मला काहीही माहिती नव्हतं. कारण की व्हिडिओमध्ये माझ्या म्युझिक वगैरे मी काही टाकलं होतं, व्हिडिओ किती एडिट कट करावं लागते, पोस्ट म्हणजे फॉरवर्ड म्हणजे स्पीड करायचं, स्लो करायचं, हे मला काहीच माहिती नव्हतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो यूट्यूबमध्ये थंबनेल हे खूप महत्त्वाचं असते. थंबनेल कसं बनवायचं, काय बनवायचं हेही मला काही माहिती नव्हतं. हेच यूट्यूबकडूनच मी यूट्यूबचे व्हिडिओ पाहू पाहूनच मी सर्व जे आहे यूट्यूब कसं चालवायचं, त्याचे व्हिडिओ कसे अपलोड करायचं, व्यवस्थित कसं अपलोड करायचं, थंबनेल कसं टाकायचं, टायटल कसं टाकायचं, हे सर्व मी यूट्यूबकडून शिकलो. आणि त्याचबरोबर मित्रांनो हे आज जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले मला यूट्यूबवरती मी कंटिन्यू करतोय. आणि तुमच्या सहकार्यामुळं, तुमच्या सपोर्टमुळंच मित्रांनो जवळपास 5000हून अधिक सबस्क्रायबर जे आहेत ते पूर्ण झाले. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील मित्रांनो. नांदेडचं असल्यामुळं नांदेडचे जितके पण प्रसिद्ध स्पॉट आहेत, जसे नांदेडचे गड किल्ले, नांदेडमधील जे प्रसिद्ध मंदिर आहेत, नांदेडमधील बेस्ट पिकनिक स्पॉट जे की तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या परिवारासोबत तुम्ही जाऊ शकता, तिथले पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. असा तुमचा सहकार्य, तुमचा सपोर्ट मला माझ्या पाठीशी राहू द्या. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझा आनंद तुमच्यासोबत मी व्यक्त करायचं होतं, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवला. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन विषयावरती, एका नवीन ठिकाणावरती. जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो तुम्हाला अजून नवीन नवीन ठिकाणावरचे, नवीन नवीन स्पॉटवरचे तुम्हाला व्हिडिओ जर पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.